सुसलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे विविध विकास कामाचे जंगी उद्घाटन अनेक मान्यवरांची उपस्थिती सुसलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे विविध विकास कामाचे जंगी उद्घाटन करण्यात आले यावेळी जत तालुक्याचे युवा नेते माननीय राजू सपकाळे सुसलाद गावाचे लोकनियुक्त सरपंच माननीय परशुराम केशोर टेंगले उपसरपंच अनिल कंटेप्पा बिराजदार माननीय कंटेप्पा बिराजदार माननीय नागेश मोठे जत तालुका रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष माननीय भीमाशंकर कोकटनूर मलकार मलकारसिद्ध बिराजदार पुणे अमसिद्धा बिराजदार माननीय शरणाप्पा पाटील आमसिद्धा कोळेकर माजी उपसरपंच कृष्णा पाटील सुनील शेजूळ बन्नी पिंटू बन्नी श्रीमंत कांबळे युवा नेते जत तालुका मलकु मिसाळ शिवशंकर हुन्नूर बसवराज बिराजदार मदन्णा मासाळ भीमंतराव माशाळ माजी ग्रामपंचायत सदस्य बिरप्पा माशाळ ग्रामपंचायत सदस्य बिरु मिसाळ यांच्यासह सुसलाद गावातील सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य व सुसलाद गावातील सर्व कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक व वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते यावेळी बोलताना जत तालुक्याचे युवा नेते मान्य राजेशोपकाळे म्हणाले तालुका तालुक्यात जिल्हा सांगली या गावामध्ये आज विविध विकासकामाचे उद्घाटन संपन्न झाले असून येणाऱ्या वर्षभरामध्ये जास्तीत जास्त निधी आणून अनेक गावामध्ये चांगली विकासकामे राबवू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली या कार्यक्रमासाठी सुसलाद गावासह परिसरातील अनेक गावातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते